आताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते आहे. श्रावण सोमवार निमित्त देवदर्शनाला निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला, आठ महिलांचा मृत्यू तर अनेक गंभीर जखमी. श्री क्षेत्र कुंडेश्वर येथील भगवान महादेवाच्या दर्शनासाठी महिला भाविकांना घेऊन जाणाऱ्या पिकअप अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. पिकअपमधील अठ्ठावीस ते तीस महिला जखमी झाल्या आहेत. त्यापैकी आठ ते दहा महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेने तातडीनं हलवण्यात आलं आहे. या अपघातात महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पाईट तालुका खेड परिसरातील श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे देवदर्शनासाठी चाललेल्या महिलांचा पिकअप गाडी ही कुंडेश्वर डोंगराच्या पहिल्या वळणावर घाट चढत होती. पिकअप पुढे न गेल्यानं पाठीमागे रस्त्यावर तब्बल पाच सहा पलटी खात शंभर फूट दरीत कोसळली. अपघाताची खबर मिळताच तातडीनं स्थानिक लोकांनी खासगी वाहनाने दहाहून अधिक रुग्णवाहिकांमधून अपघातग्रस्त महिलांना रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच आठ महिलांचा मृत्यू झाला तर पस्तीसहून अधिक गंभीर जखमी आहेत. अपघातामधील गंभीरांची संख्या जास्त असून मृतांची संख्या वाढू शकते असं स्थानिकांनी सांगितलंय. पाईट येथे झालेल्या पिकअप गाडीचा अपघातात मयत नागरिक महिला पुढीलप्रमाणे: शोभा ज्ञानेश्वर पापड, सुमन काळूराम पापड, शारदा रामदास चोरगे, मंदा कानिफ दरेकर, संजीवनी कैलास दरेकर, मीराबाई संभाजी चोरगे, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर, शकुंतला तानाजी चोरघे. ग्रामीण रुग्णालय चांदोली येथे पोस्टमॉर्टम सुरू आहे. उपचार घेत असलेले नागरिक पाईट येथे स्थानिक पातळीवर उपचार झालेले नागरिक अलका शिवाजी चोरघे, रंजना दत्तात्रय कोळेकर, मालुबाई लक्ष्मण चोरघे, जया बाळू दरेकर, पोखरकर हॉस्पिटल खेड, लताताई करंडे, ऋतुराज कोतवाल, ऋषिकेश करंडे, निकिता पापळ, जयश्री पापळ, गावडे हॉस्पिटल खेड, शकुंतला चोरघे, मनीषा दरेकर, शिवतीर्थ हॉस्पिटल खेड, लक्ष्मी चंद्रकांत कोळेकर, कलाबाई मल्हारी लोंढे, जनाबाई करंडे, फसाबाई सावंत, सुप्रिया लोंढे, निशांत लोंढे, केअरवेल हॉस्पिटल चाकण, सिद्धी ज्ञानेश्वर पापळ, बांबळे हॉस्पिटल खेड, कविता सारंग चोरगे, सुलाबाई बाळासाहेब चोरघे, सिद्धिका रामदास चोरगे, शबाबाई निवृत्ती पापळ, साईनाथ हॉस्पिटल भोसरी, सुलोचना कोळेकर, मंगल शरद दरेकर, पूनम वनाची पापळ, जाईबाई वनाची पापळ, साळुंखे हॉस्पिटल खेड, चित्रा शरद कारंडे, चंद्रभागा दत्तात्रय दरेकर, मंदा चांगदेव पापळ अशी नावं आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.